सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक दोन इच्छुक उमेदवार माननीय कासम मुल्ला, जे फक्त निवडणुकीच्या काळात दिसत नाहीत, तर नेहमीच आपल्या लोकांमध्ये राहून त्यांचे प्रश्न ऐकतात, त्यावर तोडगा काढतात. शिक्षण असो, पाणी असो किंवा स्वच्छता, प्रत्येक प्रश्नावर कासम मुल्ला ठामपणे काम करतात. त्यांचा विश्वास आहे, राजकारण ही सेवा आहे, सत्ता नव्हे. या निवडणुकीत चला, आपल्या वॉर्डच्या विकासासाठी, आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी एक योग्य निर्णय घेऊया. जनतेसाठी, विकासासाठी कासम मुल्ला यांना मत द्या. तुमचा आवाज, तुमचं मत, उज्ज्वल भविष्यासाठी कासम मुल्ला यांच्यासोबत द्या.
सांगलीच्या चांदोली येथील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात नुकतेच ताडोबातील चंदा अर्थात तारा वाघिणीला सोडण्यात आले आहे. त्यापाठोपाठ तारा वाघिणीसाठी खाद्य म्हणून चांदोलीच्या जंगलात एकूण एकोणऐंशी चितळ सोडण्यात आले आहेत. चांदोली अभयारण्यासह सह्याद्री खोऱ्यात मुबलक खाद्य असल्याने चितळ येथे रुजण्याची अपेक्षा आहे. नुकतेच सोडण्यात आलेली तारा वाघीण आणि भविष्यात आणखी सात वाघ चांदोलीच्या सह्याद्री व्याघ्र सोडण्यात येणार आहेत. त्या दृष्टीने त्यांच्यासाठी हे चितळ खाद्य म्हणून उपयुक्त ठरणार असल्याने सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आणि रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून रात्री उशिरा एकोणऐंशी चितळ चांदोलीच्या अभयारण्यात यशस्वीरित्या सोडण्यात आली आहेत. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांचा अधिवास वाढवण्याच्या दृष्टीने पुढचे पाऊल म्हणून हे चितळ सोडण्यात आले आहे.